पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आजचा दिवस हा विजयाच्या दृष्टीनं अतिशय निर्णायक ठरलाय. खऱ्या अर्थानं या निवडणुकीचा निकाल स्पष्ट करणारा दिवस असावा अशा पद्धतीनं आज तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या प्रचाराचा शुभारंभ झाला. पंढरपूरमध्ये प्रचंड अशा पद्धतीचा जनसमुदाय हा भालक्यांच्या पाठीमागं आम्ही आहोत हे दाखवण्यासाठी रस्त्यावर आला होता. आजच्या या प्रचार शुभारंभ सभेमध्ये त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं प्रणिता भालके यांनी भाषण केलं, भगीरथ भालके यांनी कालच्या पालकमंत्र्याच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या आरोपाला उत्तरं दिली आणि नवीन काय आरोप केले, त्यासोबतच त्यांचे जे इतर सहकारी होते त्यांनी ज्या पद्धतीची भाषणं केली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या आजच्या त्या झालेल्या शुभारंभ सभेला ज्या पद्धतीनं पंढरपुरातल्या सर्व जातीय घटकातून ज्या पद्धतीचा पाठिंबा मिळाला, विशेषतः कधी नव्हे तो ब्राह्मण समाज आणि व्यापारी वर्ग ज्या पद्धतीनं या संपूर्ण त्या ठिकाणी शुभारंभ सभेमध्ये सहभागी होता. विशेष म्हणजे पहिल्यांदाच त्या ठिकाणी अशा पद्धतीने येऊन स्टेजवर मी परिचारकांचा किंवा मी भारतीय जनता पार्टीचा कट्टर आहे, परंतु यंदा भाजपला किंवा परिचारकांच्या पार्टीला मत नाही, या पद्धतीच्या ज्या भूमिका मांडण्यात आल्या त्यातून कुठेतरी आपण जे सुरुवातीपासून म्हणतोय की पंढरपूरमध्ये परिवर्तनाचं वारं दिसतंय, त्याला दुजोरा देणारे आजचं सगळं चित्र होतं. संपूर्ण पंढरपूरमध्ये ज्या पद्धतीनं नामदेव पायरीपासून सुरू झालेली ही प्रचार फेरी जसजशी पुढे जात होती तसतसं वेगवेगळ्या ठिकाणी त्याचं स्वागत केलं जात होतं. महापुरुषांच्या पुरुष त्या पुतळ्यांना अभिवादन करताना संपूर्ण या सगळ्या प्रचार फेरीमध्ये प्रणिता भालकेंचा ओरा ज्या पद्धतीनं होता, शिवतीर्थावर छत्रपती शिवरायांना त्या ठिकाणी हार घातल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीनं नाना हातवारे करायचे, ज्या पद्धतीनं नानांचा दबदबा या संपूर्ण ह्याच्यामध्ये दिसून यायचा, अगदी त्याच पद्धतीचे ऍक्शन, त्याच पद्धतीची भूमिका, त्याच पद्धतीचे शब्द ज्या पद्धतीनं त्या वापरत होत्या, जे अग्रेशन त्यांना होतं. खरं खरं तर पंढरपूरमध्ये एका बाजूला दहशतमुक्त पंढरपूर, भयमुक्त पंढरपूर हे शब्द वापरत असताना पलीकडच्या बाजूला उत्तर म्हणून अलीकडे कोणतर पाहिजे, तर पंढरपूरच्या दहशतीला उत्तर भालके म्हणून ज्या पद्धतीनं त्या समोर उभा राहिल्या त्यातून कुठेतरी उद्याच्या विजयाचा जो काही विश्वास आहे तो त्यांना दिसत होता. मुळातच सध्या संपूर्ण सोशल मीडिया बघितला, मीडिया बघितला किंवा मैदानावरच्या चर्चा, गल्लीबोळातल्या चर्चा बघितला तर एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण भालकेंसाठी तयार झाले. कधी नव्हे तो पंढरपुरातला जो सुशिक्षित वर्ग आहे, जो व्यापारी वर्ग आहे, जो मंदिराच्या कडेला राहणारा ब्राह्मण वर्ग आहे, तो वेगवेगळ्या कारणानं यंदा बदल हवा ह्या पद्धतीची जी भूमिका घेतोय तो कधी छुपी घेतोय, ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून उघड घेतोय, प्रत्यक्षात स्टेजवर येतोय, हे मात्र पंढरपूरकरांसाठी अतिशय वेगळं चित्र आहे. आणि मग त्यासोबत जो इतर सगळ्या काही खालच्या जे काही गोरगरीब समाज आहे, जो हातावरचा पोट असलेला समाज आहे, चुडवाल्या बायका असतील, हातगाडावाला असलेली लोक असतील, रिक्षावाले असतील, यांनी देखील ज्या पद्धतीचा सहभाग याच्यामध्ये दर्शवला होता त्यातून कुठेतरी सर्वसामान्यांपासून, हातावर पोट असणाऱ्यांपासून ते व्यापारी असतील, गाळाधारक असतील, ते ब्राह्मण समाजाचे लोक असतील किंवा वारकरी संप्रदायातले काही लोक असतील, या सगळ्यांनीच यंदा कुठेतरी बदलाच्या बाजूने निर्णय घेतल्याचं चित्र दिसून येतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी आजची रॅली झाली ती दोन दिवसापूर्वीच त्या ठिकाणी जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत त्यांच्या उमेदवार रॅलीला ज्यावेळेला पालकमंत्री आले होते त्यावेळेला देखील इतकी मोठी गर्दी त्यांना जमवता आली नव्हती.
पंढरपूरमध्ये पालकमंत्र्यांची रॅली जवळपास फ्लॉप गेली होती आणि त्याच्या जोरावर आज कोणतेही वरचा राजकीय त्या ठिकाणी आशीर्वाद नसताना किंवा कुठली राजकीय ताकद पाठीशी नसताना केवळ सर्वसामान्य पंढरपूरकरांच्या, स्वाभिमानी पंढरपूरकरांच्या जीवावर ज्या पद्धतीनं भालकेंनी आजची ही शुभारंभाची रॅली काढली त्यातून कुठेतरी विजयाचं चित्र दिसत होतं. खऱ्या अर्थानं या संपूर्ण रॅलीला पंढरपूरमध्ये वारीचं स्वरूप आलं होतं, कारण पंढरपूरचा आवाज हा बदलाच्या दिशेने चालला हे आपण कायम म्हणतोय. कारण पंढरपूरमध्ये अनेक पद्धतीचे मूलभूत प्रश्न आहेत. काल जरी त्या ठिकाणी पालकमंत्री असतील किंवा पलीकडे परिचारकांनी एकशे पंच्याहत्तर कोटी, दोनशे कोटी समथिंग काही जे कोट्यावधीचे आकडे सांगितले असले तरी पंढरपुरातनं येणाऱ्या आणि पंढरपुरातनं बाहेर जाणाऱ्या माणसाला जो धुळीचा फटका बसतोय, धुळीचा ठसका लागतोय, त्याच्या पुढे हे आकडे अतिशय नगण्य आहेत. वर उपनगरापासून ते खाली मंदिरापर्यंत विविध प्रश्न तसेच प्रलंबित आहेत. जरी कोट्यावधीचा निधी हा नमामी चंद्रभागेला आला असला तर संपूर्ण नदीपात्र प्रचंड अस्वच्छ आहे. त्यासोबतच त्या ठिकाणी इथं कुठल्याही पद्धतीची स्वच्छतेची, साधी मुतारीची देखील व्यवस्था नाही. जर इथं भारतीय जनता पार्टीनं किंवा परिचारक म्हणत असतील की शंभर, दोनशे, तीनशे कोटींचा निधी आलाय तर या दोन तीनशे कोटीमध्ये साधी मुतारी देखील बांधणं झालं नाही का? बाहेरच्या लोकांना राहू द्या, नगरपालिकेमध्ये काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यासाठी देखील जर तुम्ही मुतारी बांधत नसाल तर हे दोनशे तीनशे कोटी नेमकी गेले कुठे, हा देखील प्रश्न या निमित्तानं होता. मंदिराच्या कडेला असलेल्या बऱ्याच वर्गानं जो कॉरिडॉरला विरोध आहे म्हणून जी भूमिका घेत होता त्या वर्गाचं म्हणणं असं होतं की आम्ही पारंपरिक हिंदुत्ववादी आहोत, परिचारकांचे वोटर आहोत, भारतीय जनता पार्टीचे वोटर आहोत, परंतु जर आम्हाला विश्वासात न घेता आमचा विकासाला विरोध नाही, परंतु विकासाच्या नावाखाली जर तुम्ही विध्वंस करणार असाल तर त्या विध्वंसाला आमचा विरोध आहे, या पद्धतीची जी भूमिका मांडण्यात आली आणि त्या ठिकाणी ज्या पद्धतीचा पाठिंबा या रॅलीला त्यांच्याकडून मिळाला त्यातून कुठेतरी जो काही खालच्या वर्गातला किंवा खालच्या परिसरामधला जो काही टोन आहे तो ह्या निमित्तानं त्या ठिकाणी समोर दिसून येतोय. या सगळ्यासोबतच त्या ठिकाणी कोळी समाजातील बांधव देखील मोठ्या संख्येनं या रॅलीला आवर्जून उपस्थित होते, कारण कुठेतरी इथं ओबीसीचं कार्ड खेळत असताना कोळी समाज हा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सोबत किंवा उमेदवारांच्या सोबत आहे हे चित्र त्या ठिकाणी बिंबवलं जात होतं, परंतु प्रत्यक्षात तसं नाही. आपण अगदी सुरुवातीपासून म्हणलं होतं की पंढरपुरातला तीस ते चाळीस टक्के कोळी समाज हा त्या ठिकाणी प्रणिता भालकेंच्या आणि खालच्या उमेदवारांच्या सोबत असणार आहे. ह्या सगळ्यांसोबतच त्या ठिकाणी वडर समाजातली देखील मोठ्या प्रमाणामध्ये नेते मंडळी याच्यामध्ये सहभागी झाली होती. आणि मग ह्यासोबतच जे काही इतर जात घटक आहेत त्या प्रत्येक जात घटकानं आम्ही तुमच्या सोबत आहोत म्हणून ज्या पद्धतीची भाषणं केली, ज्या पद्धतीचा पाठिंबा दर्शवला, त्यातून कुठेतरी त्या ठिकाणी भालकेंचं जे काही एकूण वातावरण आहे ते अतिशय भक्कम असल्याचं चित्र इथं दिसतंय. मी वारंवार हे म्हणतोय की पहिल्यांदाच पंढरपूरमध्ये हे घडतंय की पंढरपुरातला व्यापारी हा उघडपणानं बोलू लागलाय, कारण त्या महावीर नगरामध्ये जिथं कोट्यावधी रुपये गुंतवून त्यांनी त्या ठिकाणी आपले व्यवसाय उभे केलेत त्या महावीर नगरामध्ये मात्र कुठल्याही पायाभूत सोयीसुविधांची उपलब्धता नाही. त्या महावीर नगरामध्ये त्या ठिकाणी साधे रस्ते व्यवस्थित नाहीत. त्या महावीर नगरामध्ये जिथं मोठे मोठे व्यापारी राहतात तिथं त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची पार्किंगची व्यवस्था नाही. त्या महावीर नगरामध्ये धुळीचं प्रचंड साम्राज्य आहे. गल्ल्यावर बसायचं म्हटलं तर मास्क लावून बसावं लागतं, या पद्धतीची भूमिका तिथं त्या ठिकाणी, या पद्धतीची परिस्थिती त्या ठिकाणी आहे. त्यासोबतच या महावीर नगरामध्ये जी वेगवेगळी दुकानं आहेत त्या दुकानांमध्ये ग्रामीण भागातून किंवा शहरातून बराच मोठ्या प्रमाणामध्ये कर्मचारी वर्ग काम करतोय, त्यांच्या साध्या मुतारीची देखील इथं व्यवस्था त्या ठिकाणी नीटनेटकी करता येत नाही. जे मोकळे पॅसेज आहेत त्या पॅसेजमध्ये काटाड्या उगवले आहेत, म्हणजे चिलार उगवले आहेत, त्यासोबतच कचरा तिथं आणून टाकला जातोय, त्यासोबत तिथंच त्या ठिकाणी मुतारीसारखी परिस्थिती तयार झाली आहे. त्यामुळं पंढरपुरातल्या सगळ्यात महागड्या ठिकाणी राहून देखील ज्या पद्धतीचे दिवस त्यांना काढावे लागतात त्याचा कुठेतरी उद्रेक आता महावीर नगरातून देखील होताना दिसतोय. मी हे पुन्हा पुन्हा का सांगतोय, कारण इथला व्यापारी किंवा इथला ब्राह्मण समाज हा कायम भाजपचा वोटर राहिला होता, परंतु यावेळा मात्र चित्र पूर्ण उलट दिसतंय. हा वोटर कुठेतरी परिवर्तनाच्या बाजूने बोलतोय, त्याला पंढरपूरमध्ये बदल पाहिजे, कारण त्याला ज्या पद्धतीनं धुळीचा त्रास होतोय, अस्वच्छतेचा त्रास होतोय, मैला मिश्रित पाणी प्यावं लागतंय, ट्रॅफिकच्या समस्येनं तो अतिशय त्या ठिकाणी ग्रासला गेलाय. आणि या सगळ्यासोबतच ज्या पद्धतीचं वातावरण, ज्या पद्धतीची भीती या पंढरपूर शहरामध्ये निर्माण केली जाते त्यातून तो मुक्तपणानं व्यापार करू शकत नाही, व्यवसाय करू शकत नाही. त्यामुळे कुठेतरी खऱ्या अर्थानं मोकळेपणानं व्यापार करायचा असेल, मोकळेपणानं इथला धंदा व्यवसाय बघायचा असेल, मोकळेपणानं आपली दुकानं चालवायची असतील आणि इथं होणारी पार्किंगची व्यवस्था, ट्रॅफिकची व्यवस्था, मुतारीची व्यवस्था नीटनेटकी व्हायची असेल तर परिवर्तन झालं पाहिजे. हा त्याचा टोन आहे जो भालकेंच्या पत्त्यावर पडताना चित्र दिसतंय. त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीचा ओरा या संपूर्ण त्या ठिकाणी रॅलीमध्ये प्रणिता भालके यांचा होता, ज्या पद्धतीच्या भूमिका त्यांनी मांडल्या, त्यातून कुठेतरी मी जनतेतून उमेदवारी डिक्लेअर झालेली त्या ठिकाणी प्रतिनिधी आहे म्हणून ज्या त्यांनी ज्या पद्धतीची आश्वासनं दिली, उद्या पंढरपूरमध्ये धुळीपासून मुक्ती आणू, स्वच्छते त्या ठिकाणी करू, घाणीपासून मुक्ती आणू, महिला मिश्रित पाण्यापासून मुक्ती आणू, भयमुक्त करू, दहशतमुक्त पंढरपूर करू, हे सगळं म्हणत असताना साध्या सोडवाल्या बायकांपासून ते हातगाडीवाल्यापासून ते रिक्षावाल्यापासून ते व्यापाऱ्यांपासून ते इथला सुशिक्षित समाज, जो असा समाज आहे जो मतदानालाच बाहेर पडतो, त्याला कोण निवडून येते ह्याच्याशी फार घेणं देणं नसतं. त्याला इथं विकास कामं झाली पाहिजेत, उद्यानं उपलब्ध झाली पाहिजेत, स्वच्छ पाणी स्वच्छ हवा मिळाली पाहिजे असं वाटतंय. या सर्वांपर्यंतचा त्या ठिकाणी ज्या पद्धतीचे प्रश्न किंवा ज्या पद्धतीचा आवाका प्रणिता भालकेंनी आपल्या भाषणामध्ये जवळपास कव्हर केलाय, त्यातून कुठेतरी त्यांचा एकूण व्यापक दृष्टिकोन हा पंढरपूरबद्दलचा दिसतोय. हे सगळं करत असताना मी नानांची सून आहे आणि मी खमके हे सांगायला त्या विसरल्या नाहीत. इथं मिस्टर नगराध्यक्ष काम करणार नाहीत हे सांगायला त्या विसरलेल्या नाहीत. मी स्वतः सक्षम आहे, मी लोकांचे प्रश्न जाग्यावर सोडवू शकते. माझ्याकडे कोणतर आलं मग मी मिस्टरांकडे गेले, मिस्टर अजून कोणाकडे गेले आणि मग प्रश्नाचं उत्तर असं होणार नाही हे त्यांनी पुन्हा एकदा ठणकावून सांगितलंय. हे सगळं करत असताना इथं जो अधिकाऱ्यांकडून त्रास त्या ठिकाणी सामान्य जनतेला होतोय ते होत असताना आणि त्याच्याबद्दलची माहिती सांगत असताना ज्या पद्धतीची भूमिका नानांनी अधिकाऱ्यांना लोकांच्या दारात उभा करताना जी गावभेट दौरे ग्रामीण भागामध्ये घेतले, त्याच पद्धतीचा कार्यक्रम इथं वेगवेगळ्या प्रभागामध्ये हे नगरपालिकेचे किंवा प्रशासनातले अधिकारी तुमच्या समोर उभारून तुमची कामं मी करून घेईन. मी नगरपालिकेमध्ये चोवीस तास उपलब्ध असेल, इथं कुठल्याही पद्धतीची दहशत आणि दादागिरी चालू देणार नाही. या ज्या पद्धतीचं भाषण त्यांचं होतं आणि त्यासोबतच भगीरथ भालकेंनी ज्या पद्धतीनं परिचारकांच्या सगळ्या वक्तव्यांचा समाचार घेतला, हे म्हणत असताना त्यांच्या घराकडचे जे रस्ते आहेत ते चांगले होतात, मात्र इतर रस्ते होत नाहीत. त्यांच्या कर्मयोगी शाळेकडचा रस्ता होतो जिथपर्यंत शाळा आहे तिथपर्यंतच, त्याच्या पुढे मात्र लोकांचा मोठा हाल त्या ठिकाणी सहन करावा लागते.
हे सगळं होत असताना पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या गोष्टीला वाढीव निधी आणला जातो, त्यातून स्वतःची घरं भरली जातात अशा पद्धतीचा आरोप त्यांनी केला. आणि पंढरपूरच्या वाट्याला मात्र धूळ, पंढरपूरच्या वाट्याला मात्र प्रचंड भ्रष्टाचार, पंढरपूरच्या वाट्याला अतिक्रमण, पंढरपूरच्या वाट्याला त्या ठिकाणी अस्वच्छता, पंढरपूरच्या वाट्याला ट्रॅफिक जाम, पंढरपूरच्या वाट्याला साधा एक सिग्नल नाही, पंढरपूरच्या वाट्याला घाण नदी, पंढरपूरच्या वाट्याला मैला मिश्रित पाणी, या सगळ्या गोष्टीवरून ज्या पद्धतीचा समाचार आज एकूण प्रणिता भालके आणि भगीरथ भालके यांनी घेतलाय आणि ज्या पद्धतीची गर्दी, ज्या पद्धतीचा प्रतिसाद, सर्व जात घटक, मी अगदी सुरुवातीला म्हणालो होतो की ज्या पद्धतीचं ओबीसी कार्ड इथं भारतीय जनता पार्टी खेळते त्याचा इथं उपयोग होणार नाही, कारण भालकेंकड असणारच वर्ग मुळात ओबीसी आहे, तो इतर मागासवर्गीय वर्ग आहे, गोरगरीब जनता आहे, जे हातावर पोट असलेली जनता आहे, त्यामुळं जाती धर्माच्या राजकारणामध्ये भालकेंना फसवता येणार नाही हे मी आधीच म्हणालो होतो आणि ते आज कुठेतरी त्या गर्दीतून दिसून आले. त्यामुळे खऱ्या अर्थानं प्रचाराच्या शुभारंभामध्येच प्रणिता भालकेंनी आपली विजयाची रॅली करावी अशा पद्धतीची अभूतपूर्व रॅली आज केली. याचं उद्या काय करायचं हा विरोधकांच्या पुढे निश्चितपणानं प्रश्न असणार आहे, परंतु हा जो शहरामध्ये तयार झालेला टेम्पो भालकेंनी टिकवला तर नगरपालिकेमधलं परिवर्तन हे निश्चित आहे. धन्यवाद.